शहापूर तालुक्यातील अनेक तरुणांचा शिवसेनेत प्रवेश. पक्षनेते प्रकाश पाटील व जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाला पक्षप्रवेश सोहळा. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शहापूर तालुक्यातील अनेक तरुणांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश सोहळा शिवसेना नेते प्रकाश पाटील आणि जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शहापूर तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. अनेक तरुण राजकारणात सक्रिय होत असून विविध पक्षात प्रवेश करत आहेत. अशाच पार्श्वभूमीवर शिंदे गटाच्या शिवसेनेनेही तालुक्यात आपली पक्षबांधणी सुरू केली आहे. या कार्यक्रमात बोरशेती, वालशेत, पाषाणे व काजळवीर येथील प्रमुख कार्यकर्ते सुनील भागरे, तानाजी निचिते, विजय पितांबरे, विश्वास निचिते, प्रकाश निचिते व त्यांच्या समर्थकांसहित मोठ्या संख्येने शिवसेनेत प्रवेश केला. या सोहळ्याला शिवसेना नेते प्रकाश पाटील, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, संपर्क प्रमुख जयवंत तारमळे, अरुण कासार, उपतालुका प्रमुख सुरेंद्र तेलवणे, निलेश भांडे, माधव वेखंडे, नडगाव विभाग संपर्क प्रमुख दिनेश परटोले, संपर्क प्रमुख आकाश सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. या पक्ष प्रवेशासाठी संपर्क प्रमुख जयवंत तारमळे यांनी विशेष मेहनत घेतली.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं वलय, माननीय बाळासाहेबांचा असणारा वारसा, दिघे साहेबांची असणारी पुण्याई त्यांच्या मागे उभी आहे आणि माननीय प्रकाशजी पाटील साहेबांसारखे एक खंबीर नेतृत्व त्यांनी या ठाणे जिल्ह्याला दिलेलं आहे आणि आम्ही सर्व त्यांच्यासोबत काम करतोय. वर्षभरामध्ये जेव्हा हे प्रवेश होत असताना अनेक पक्षांच्या भुवया उंचावतात, कुठेतरी पाच दहा लोकांचा प्रवेश घ्यायचा आणि इथलाच प-, प्रवेश बऱ्याच ठिकाणी तो फिरत असतोय. तसा आपला पक्ष नाही, हा खरा खरा आपला पक्ष आहे. आपल्या माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा असणारे तत्व ही प्रत्येक शिवसैनिकाला मान्य आहे, कारण आपण ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करणारी आपली शिवसेना आहे. माननीय प्रकाश पाटील साहेब आपल्याला एक खंबीर नेतृत्व या ठाणे जिल्ह्याला मिळालं आहे. जिथे जिथे विषय गंभीर तिथं आपली शिवसेना खंबीर असते, हे आपण बघितलेलंच आहे. शहापूर तालुक्यामध्ये कुठलाही प्रसंग असो काय असो, कधी आम्ही राजकारण कधी केलं नाही, कुठल्या पक्षाचा माणूस आहे काय कधी बघितलं नाही. अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. मागे ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब यांचा पक्ष आपण उदयास आल्यानंतर बरेचसे लोक काही मातोश्री गेले होते, तिथे सुद्धा एका शिवसैनिकाचा मृत्यू आला. ॲक्च्युली तो होता कोणाचा, माननीय उद्धव साहेबांचा शिवसैनिक होता, परंतु साहेबांनी ते मनात न घेता आपल्या कसा होता त्याला संपूर्ण मदत त्याच्या घराला उभा केला. माननीय प्रकाश पाटील साहेब स्वतः चार पाच लाख रुपये त्यांनी दिले होते, त्याच्या पूर्ण पोराचं शिक्षण केला. असे अनेक उदाहरण तुम्हाला देता येतील. तर याच्यापेक्षा नेतृत्व आपल्याला काय पाहिजे? या ठाणे जिल्ह्यामध्ये कोण खासदार कोण आमदार ह्या कधी कोणी विचार करत नाही. संपूर्ण जनता ही माननीय मुख्यमंत्री माजी एकनाथजी शिंदे साहेबांच्या मागे अशी एकदम खंबीरपणे उभी आहे. का सगळ्यांना असं वाटतं का आपला आधारस्तंभ एकमेव फक्त एकनाथ शिंदे साहेब आपले आहेत, असे प्रत्येक मनामध्ये भावना झालेली आहे. आणि म्हणून हा संपूर्ण ओघ आपल्याला दिसतोय. आणि माननीय प्रकाशजी पाटील साहेब प्रत्येक माणसाला अगदी नावाशी ओळखतात. जिथे जिथे अंधार असेल तिथे प्रकाश पहिला असतोय हे आपल्याला माहिती आहे आणि तो उजळून दिसतोय. हे आज आपण पूर्ण तालुका त्यांच्या नेतृत्वाने आज भगवामय झालेलं आहे. मी जास्त बोलणं बरोबर वाटत नाही, परंतु याच्या पुढे सुद्धा तुम्हाला माहिती आहे गावाच्या गावही शिवसेनेवर प्रवेश घेतात, अनेक प्रकारचे अभिलाषा येतात. आपल्याच काही लोक असतील त्यांना जाऊन काय काय आमिष जात, तुम्हाला एवढे पैसे देऊ, एवढं काम देऊ, एवढं हे करू, आमचा अमुक आमचा तमुक, परंतु लोक यांच्या अफवावर विश्वास ठेवत नाही. संपूर्ण आपल्या शिवसेने मागे उभी आहे. अजून तुम्हाला इथे काय अजून हे दिसतंय बघा, सगळी यंग यंग पिढी आहे. याच्या पुढे अजून सुद्धा मला वाटतं या शहापूर तालुक्यामध्ये एकमेव पक्ष असेल तो म्हणजे एकनाथ शिंदेचा पक्ष, तो शिवसेना असेल. बाकी सर्व पक्ष जेव्हा मिटलेले असतील तर सर्वांना माहिती आहे बाकीचे पक्ष पक्ष आता पाऊस आल्यानंतर छत्री अशी उघडतोय अशा पद्धतीने सर्व पक्ष आहे पक्ष आहेत, परंतु शिवसेना ही चोवीस तास काम करते. आताच आपण गेलो कुठे, सापगावमध्ये गेलो, त्याच्या आधी गेलो आपण कुठे कसाला गेलो, जिथे जिथे विषय असेल जिथे जिथे कुठं कोणाची समस्या असेल तिथे शिवसेना पहिले धावते. आणि माननीय प्रकाश पाटलांना जरा खबर दिसली तरी ते न विचार करता पहिले शहापूरला येतात आणि तू कुठेस असेल तर बरोबर स्वतः जाऊन ते जाऊन मदत करतात. असा आपला पक्ष आहे. म्हणून सर्वांना विनंती आहे, तुम्ही या पक्षाच्या आपल्या शिवसेनेमध्ये तुम्ही सामावून आपल्या कुटुंबात तुम्ही सामील झालेत. आपला जयवंत तारमे यांच्या नेतृत्वाने जयवंतसारखा माणूस हा अतिशय एक होतकरू आहे. चोवीस तास तो सेवेत उतक तत्पर असतो. जयवंतची गाडी ही ॲम्ब्युलन्ससारखी असते, कोणीही पेशंट असला का त्या गाडीत बसून त्याने कुठे घेऊन जावा, असे एक एक प्रकारचे साहेबांना आम्हाला भेटले. साहेबांचे असे जयवंतसारखे अनेक हात आपल्याला भेटलेत. तिथे आकाश असेल, सूर्यन असेल, अरुण असेल, सगळे असतील. तर ज्याला ज्याला काय वाटेल, ज्याला ज्याला असं वाटतं का तिथे आपण काय मदत केली पाहिजे तिथे सगळे धावतात. म्हणून माझी सर्व विनंती आहे, तुम्ही अजिबात मनामध्ये शंका बिशंका होऊ नका. आपली असणारे वेळ प्रसंग कुठलाही प्रसंग असू दे आम्हाला फोन करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. कामामध्ये कुठं कमी पडणार नाही. आणि जर कुठे असं वाटलं तुम्हाला का इथे इथे एखादा प्रसंग आलाय, आम्ही आमच्यापैकी इथे असणार कोणालाही फोन करा, सगळे तुमच्यासाठी सेवेला असतील. एवढा विनंती तुम्हाला मी करतोय. पुन्हा आपण जसा आला तसा आपला पूर्ण पूर्ण गावच्या गाव आपण घेऊन यावा अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.